जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जिल्हा ठाणे कल्याण शहर येथे नारायणवाडी प्रभागात आयुष्मान आरोग्य केंद्र सुरू असून नागरिकांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध आहे. नागरिकांना उत्तम आणि मोफत आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने गेली काही महिने प्रभागात आयुष्मान आरोग्य केंद्र सुरू करण्यासाठी श्रेयस किरण समेळ यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन जिजामाता कॉलनी नारायणवाडी येथे या केंद्राचं लोकार्पण श्रेयस किरण समेळ यांच्या हस्ते करण्यात आलं. या केंद्रामार्फत नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी तसेच मोफत औषधं या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवेसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. या केंद्राच्या स्थापनेसाठी सौ शुक्ला मॅडम व सौ प्रज्ञा टिके मॅडम यांनी विशेष मेहनत घेतली असून त्यांच्या प्रयत्नांबद्दल श्रेयस किरण समेळ यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. या लोकार्पण सोहळ्याला स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य सेवा नागरिकांपर्यंत पोहोचविण्याच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे.
आपला सत्यमुख लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.